तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फाटलेल्या दुधापासून एक छानसा गोड पदार्थ. तुम्ही बघू शकता, हे लिटरभर दूध काल आणलेलं मी, पण पटकन गरम न केल्यामुळं ते फाटल्या गेलं आहे आणि गरमी पण आहे ना त्याच्यामुळे. तर हे छान गरम करून घ्यायचं, उकळून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. तर उकळून घेतल्यावर छान गाळणीने गाळून घ्यायचं. गाईचं दूध असल्यामुळे मलईचं प्रमाण जरा कमीच बनेल. छान मी मलाई काढून घेतली आणि याच्यातलं पाणी असं काढून घ्यायचं पूर्णपणे दाबून दाबून. तर ही बघा, दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली मलाई, की दुधाचा वास नको यायला. हे बघा, हे पाणी मी फेकून देत आहे. इथे मी कढई तापवायला ठेवली आहे. तर हे मलाई मी टाकून याला छान असं हलवून घ्यायचं. याला पाणी सुटेल थोडंसं. तर हे अधूनमधून असं हलवून घ्यायचं आपण. याच्यातलं राहिलेलं पाणी छान आटत आलं आहे. साखर टाकून घेत आहे मी. तर ही मी एक वाटी साखर घेतली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर छान मेल्ट झाली आहे आणि आटायला लागलं आहे. गॅस स्लो करून मी थोडंसं तूप टाकून घेत आहे, एक चम्मचभर. त्याने खूप छान असा स्वाद येईल किंवा सुगंधही येईल, चवीला खूप छान लागेल. तर तुम्हाला मी मगीशा मगाशी सांगितल्याप्रमाणे एक गोड पदार्थ बनवते. तर तुम्ही ओळखलंच असेल की मी कुठला गोड पदार्थ बनवत आहे फाटलेल्या दुधापासून. तर मी बनवत आहे कलाकंद. तो खूप छान लागतं, पौष्टिक असा पदार्थ आहे. तर मी हे बदामचे आणि पिस्ताचे काप टाकून घेत आहे. लगभग आता होत आला आहे कलाकंद. तर मी काढून घेते. सेट करायला ठेवावं लागेल पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये.
तर हे बघा, मी छान सेट केलं आहे. आता याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवत आहे दहा मिनिट. तर हे बघा, मी फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवलेलं. तर हे बघा, खूप छान असं तयार झालं आहे. आपण याचे काप करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. हे बघा, काढून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी सगळे पीसेस काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे कलाकंद मिठाई बनली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मिठाई तयार झाली आहे, ती पण अशी फाटलेल्या दुधापासून किंवा नासलेल्या दुधापासून. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, खूप सॉफ्ट अशी कलाकंद मिठाई तयार झाली आहे. एकदम मार्केटसारखी मिठाई दिसते आणि चवीलाही खूप छान बनली आहे. तर तुम्हीही फाटलेलं दूध न फेकता तुम्ही अशी मिठाई करून बघू शकता. तर तुम्हाला माझी ही कलाकंद रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.